बाळ काय जाणे जीवन उपाय, वाहे माय बाप सर्व चिंता. आईते भोजन खेळणे अंतरी, अंकिताचे शिरी भार नाही. आपुले शरीर रक्षिता न कळे, सांभाळुनी लळे पाळी माय. तुका म्हणे माझा विठ्ठल जनिता, आमुची ते सत्ता तयावरी. आई ते भोजन खेळणे अंतरी, अंकिताचे शिरी भार नाही. पांडुरंगा करू प्रथम.
लद्दानगण्डं मिलद्भृङ्गखण्डं चलच्चारुशुण्डं जगत्राणशौण्डं लसद्दन्तकाण्डं विपद्भङ्गचण्डं शिवप्रेमपिण्डं भजे वक्रतुण्डम्। शुक्लां ब्रह्मविचारसार परमामाद्यां जगद्व्यापिनीं वीणापुस्तकधारिणी मभयदां जाढ्यान्धकारापहां हस्ते स्फाटिकमालिकां विदधतीं पद्मासने संस्थितां वन्दे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिप्रदां शारदां। आता मज साह्य येथे करावे देवा.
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 प्रस्तुत प्रसंगी सेवेकरिता घेतलेला असणारा अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू, वैराग्याची मूर्ती, साधकाचे मायबाप, अनाथाचे नाथ जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांचा असणारा हा चार चरणाचा असणारा अभंग आहे. अगोदर अभंगाचा सरळ सरळ भावार्थ सांगतो आणि पुन्हा विस्तृत स्वरूपामध्ये पुन्हा चिंतन करण्याचा प्रयत्न करतो.
अभंगाच्या प्रथम चरणामध्ये जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज वर्णन करतात, बाळ काय जाणे जीवन उपाय. आता त्याला सेटिंगला आता हात लावू नका बघा, थोडी आता. बाळ काय जाणे, ट्रबल वाढलं, कमी काय वाटलं, कमी करा. हॅलो, आता काहीच करू नका. प्रथम चरणामध्ये असं वर्णन केलेलं आहे, बाळ काय जाणे जीवन उपाय. म्हणजे लहान असणार जे लेकरू असतं, जीवन कसं जगायचं हे मात्र त्याला अजिबात कळत नाही. बाळ काय जाणे जीवन उपाय म्हणजे लहान लेकराला जीवन कसं जगावं हे अजिबात कळत नाही. त्याच्या उत्तर चरणामध्ये वर्णन असं केलेलं आहे, त्याची जी असणारी जी सगळी चिंता आहे लहान लेकराची, कोण वागवतं, त्याचे असणारे दोन पर्याय सांगितलेले आहेत. एक म्हणजे त्याची सर्व चिंता वाहण्याकरता फक्त दोघ जणच असतात, एक म्हणजे माय आणि दुसरा असणारा म्हणजे बाप. वाहे माय बाप सर्व चिंता. त्या लहान लेकराची सगळी चिंता वाहण्याकरता एक म्हणजे आई आणि नंबर 2 ला असणारे वडील. द्वितीय चरणामध्ये असं वर्णन केलं, त्या लेकराला कुठलंच कष्ट करण्याची गरज नसते जोपर्यंत ते लहान लेकरू असतं. त्याचं वर्णन असं केलेलं आहे, आई ते भोजन, त्याला भोजन करण्याकरता कुठून काही कष्ट करून आणायची गरज नसते किंवा काही नसतं. आई वडिलानं कमवून आणलेली जी काही प्रॉपर्टी आहे, धन आहे, जे अन्नधान्य आहे आणि त्याचा असणारा जो काही या ठिकाणी जो स्वयंपाक घरामध्ये बनवलेला आहे, चांगलं अन्न मिष्टान्न बनवलेलं आहे, ते लेकरू आयतं ताटावर जाऊन बसतो आणि आई ते भोजन, नुसतं आयतं असणारं अन्न खात आणि त्याला दुसरं काम धंद्याची काही चिंता नसते. आई ते भोजन आणि त्याच्या अंतकरणामध्ये एकच काम असतं, ते म्हणजे फक्त खेळण्याचं. आई ते भोजन खेळणे अंतरी. पुढे वर्णन केलेलं आहे, ते लेकरू आई वडिलाच्या अंकित असल्यामुळं त्याचा असणारा सगळा जो भार आहे, तर त्याचा असणारा सगळा भार त्याच्या डोक्यावर नसतो, तर अंकिताचे शिरी भार नाही. त्या लेकराच्या डोक्यावर कसलाच भार नसतो. कुणाचे पैसे देणं झालं, कुठलं असणारं संकट असलं तर त्या लेकराच्या डोक्यावर असणारी चिंता नसते. तुकोबाराय तिसऱ्या चरणामध्ये वर्णन करतात, त्या लेकराला स्वतःच्या शरीराची काळजी जर घ्यायची म्हटलं तर त्या लेकराला स्वतःच्या शरीराची काळजी घेण्याची गरज पडत नाही. का?
तर आपुले शरीर रक्षिता न कळे. त्या लेकराला, लहान लेकराला स्वतःच शरीर कसं रक्षण करावं हे कळत नाही. पण एक सांगतो, आई मात्र त्या लेकराच्या शरीराचं सगळं संरक्षण करण्याचं काम करते. सांभाळूनी लळे बाळी माय. लेकराच्या मनामध्ये एखादी जर इच्छा आली, एखादा जर लळा आला, तर त्या लेकराची इच्छा पूर्ण करण्याकरता त्या ठिकाणी आईच असते. तुकोबाराय शेवटच्या चरणामध्ये वर्णन करतात, खरं सांगू, माझी आई कोण असेल आणि माझा बाप जर कोण असेल तर तुका म्हणे माझा विठ्ठल जनिता. इतका असणारा, जसे आई वडील लेकराचा सांभाळ करतात तसं तशाच स्वरूपामध्ये पंढरपूरचा असणारा माझा भगवंत माझी आई आहे आणि माझे वडील आहे आणि आमचा असणारा तो जनिता आहे आणि त्याच जनित्यावर, त्याच असणाऱ्या बापावर आमची असणारी सत्ता आहे. असा अभंगाचा सळसळ भावार्थ संपला. मला आता दक्षिणा द्या, माझी मला जाऊ द्या. विठाला विठाला.